मित्रांनो, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या सलग तीन दिवसात तुमच्या आयुष्यात एकामागून एक असे नऊ बदल घडणार आहेत जे तुमची दिशा आणि निर्णय दोन्ही बदलून टाकणार आहेत. आजची स्क्रिप्ट केवळ भविष्यवाणी नाही, तर तुमच्या आयुष्याला नेमका कधी, कुठे आणि कसा बदल मिळणार याचं अत्यंत स्पष्ट वर्णन देणार आहे. पुढील काही मिनिटं लक्ष देऊन ऐका, कारण प्रत्येक पॅराग्राफमध्ये एक महत्त्वाचा संकेत लपला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. तूळ राशीवरचा हा बदल साधा नाही. ग्रहस्थिती एकसारखी नसते, पण काही वेळा ती इतकी शक्तिशाली होते की जीवनातील मोठ्या अडथळ्यांवर अचानक फोकस येतो आणि समस्यांचे निराकरण आपोआप घडायला सुरुवात होते. सध्या अशीच ऊर्जा तूळ राशीभोवती सक्रिय झाली आहे. हे तीन दिवस तुमच्या प्रतीक्षेला उत्तर देणारे ठरतील. कधीकधी आयुष्य बदलायला फक्त एक दिवस पुरतो आणि इथे तर तीन दिवस एकत्र येत आहेत. त्यामुळे या काळात तुमच्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट महत्त्वाची आहे, ती छोटी असो वा मोठी. तूळ राशीच्या आयुष्यातील पहिली घटना म्हणजे अचानक पैसा मिळण्याची शक्यता. खूप दिवसांपासून अडकलेली रक्कम किंवा परत मिळण्याची अपेक्षा नसलेला पैसा किंवा कोणीतरी केलेली आर्थिक मदत यापैकी कुठल्याही स्वरूपात आर्थिक प्रवाह तुमच्याकडे येणार आहे. तुम्हाला आधी सूचना मिळेल, कदाचित फोन, मेसेज किंवा एखाद्या व्यक्तीकडून आलेली माहिती. जे पैसे परत येणार नाहीत असं वाटलं होतं तेच अचानक परत फिरताना दिसतील. त्यामुळे या तीन दिवसात आर्थिक व्यवहारांवर लक्ष ठेवा. दुसरी घटना आहे संकटातून सुटका. तुम्ही काही दिवस, काही आठवडे किंवा काही महिने एखाद्या समस्येत अडकलेले होतात. ती समस्या घरातील, नात्यातील किंवा कामाशी संबंधित असू शकते. तूळ राशीच्या नशिबात आता या समस्येतून बाहेर पडण्याची एक मोठी खिडकी उघडली आहे. अचानक तुम्हाला योग्य शब्द, योग्य व्यक्ती किंवा योग्य वेळ मिळणार आहे. कधीकधी सुटकेचा दरवाजा अचानक उघडतो आणि जीवन बदलतं. ही सुटका तुम्हाला मानसिक शांतता देणार आहे. तिसरी घटना म्हणजे अविश्वसनीय संधी. पुढील तीन दिवसांमध्ये अशी एक संधी तुमच्याकडे येणार आहे जी आज छोट्यासारखी वाटेल, पण तिचा परिणाम अनेक महिने जाणवता राहील. ही संधी करिअरमध्ये, व्यवसायात, शिक्षणात किंवा एखाद्या मोठ्या प्लॅनमध्ये असू शकते. तुम्ही निर्णय घेण्यास घाबरू नका, कारण ही संधी तुमचा आत्मविश्वास वाढवणार आहे. संधी लहान नसते, विचार लहान असतो. त्यामुळे आलेल्या कोणत्याही प्रस्तावाकडे दुर्लक्ष करू नका. काही काळापासून एखादं नातं तुम्हाला मनाला त्रास देत होतं. गैरसमज, संवादाचा अभाव किंवा कुणाचा हट्टी स्वभाव या गोष्टी आता बदलायला सुरुवात होणार आहे. तुम्ही जे बोलू शकत नव्हता ते स्वतः समोरचा माणूस तुम्हालाच सांगू शकतो. वातावरण मोकळं होऊन नात्यातील भार कमी होईल. नातं तुटायला वेळ लागत नाही, पण मजबूत व्हायला एक सत्य संवाद पुरतो. त्यामुळे शांत व्हा आणि संवादासाठी मन उघडं ठेवा. पाचवी घटना आहे अनपेक्षित माहिती. या तीन दिवसात तुम्हाला एखादी बातमी किंवा एखादी माहिती मिळणार आहे जी तुमचा निर्णय पूर्णपणे बदलणार आहे. ही माहिती तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडून, सोशल मीडियावरून, कागदपत्रात किंवा अचानक घडलेल्या एखाद्या प्रसंगातून मिळू शकते. जी माहिती आयुष्य बदलते ती आधी छोटीशी वाटते, पण या माहितीमुळे तुम्हाला योग्य आणि चुकीच्या गोष्टींचा स्पष्ट फरक कळणार आहे. सहावी घटना आहे आरोग्यात सुधारणा.
तूळ राशीत गेल्या काही दिवसांपासून शरीरात जडपणा, मनात तणाव किंवा झोपेची अस्वस्थता जाणवत होती. आता ग्रहस्थिती तुमचं आरोग्य सुधारायला मदत करणार आहे. शरीर हलकं वाटेल, मानसिक शांतता वाढेल आणि महत्त्वाचं म्हणजे ताण कमी होणार आहे. शांत मन हेच सर्वोत्तम औषध असतं. त्यामुळे स्वतःला वेळ द्या आणि शरीराच्या संकेताकडे लक्ष द्या. तुम्ही जी कामं करायला धडपडत होता, जी कामं सतत विलंब होत होती, ती कामे आता वेगाने पूर्ण होण्यास सुरुवात होईल. अधिकारी, लोक किंवा परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल वळण घेणार आहे. जे काम तुम्हाला शोधत होतं ते आता तुमच्याकडे आपोआप येणार आहे. पुढील तीन दिवसात कामकाजाच्या गतीत मोठा बदल दिसेल. आठवी घटना आहे योग्य निर्णय क्षमता. तूळ राशीचं मन नेहमी वजनदार असतं, पण या तीन दिवसात तुमची निर्णय क्षमता अत्यंत तीक्ष्ण होणार आहे. तुम्ही घेतलेले निर्णय फक्त योग्यच नाही तर लाभदायक ठरणार आहेत. या काळात तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या विषयावर अंतिम निर्णय घेऊ शकता. योग्य वेळी घेतलेला निर्णय नशिबाचं दार उघडतो. त्यामुळे मनात आलेल्या विचारांवर विश्वास ठेवा. नववी घटना आहे दैवी संरक्षण. सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे दैवी शक्तीचा अनुभव. या काळात तुम्हाला अचानक एखादी चेतावणी मिळेल, एखादी गोष्ट करायची नाही असं मन सांगेल किंवा एखाद्या चुकीच्या व्यक्तीपासून नैसर्गिक अंतर निर्माण होईल. ही ऊर्जा तुम्हाला वाचवण्यासाठी आलेली असेल. मन तुम्हाला थांबायला सांगत असेल तर ते नशिबाचा इशारा असतो. ही शक्ती तुमचं रक्षण करणार आहे. अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस हे तीन दिवस एकत्र येऊन तुमचं संपूर्ण भाग्य सक्रिय करत आहेत. पैसा, नाती, संधी, निर्णय, आरोग्य सगळं एकाच वेळी चालना मिळवणार आहेत. तुम्ही घेतलेले पाऊल पुढील साठ ते नव्वद दिवसांवर परिणाम करणार आहेत. तीन दिवस पण प्रभाव अनेक महिन्यांचा. त्यामुळे सजग राहून प्रत्येक क्षण वापरा. तुमच्याकडे येणारा संकेत. या काळात तुम्हाला एखादं चिन्ह, एखादा शब्द, एखादी भेट किंवा एखादी गोष्ट वारंवार दिसेल. हे संकेत तुमच्या नशिबाशी जोडलेले आहेत. संकेत दुर्लक्षित करणाऱ्याचं नशीब मंद होतं आणि संकेत ओळखणाऱ्यांचं नशीब तेजस्वी होतं. येणाऱ्या संकेतावर लक्ष द्या. बदल स्वीकारण्याची वेळ. जीवनात बदल येणार हे स्पष्ट आहेत, पण ते स्वीकारण्याची तयारी तुमच्यात असली पाहिजेत. अनपेक्षित घडामोडी, अचानक भेटी, आर्थिक बदल आणि मानसिक शांतता हे सगळं तुमच्या बाजूने आहे. बदल येतो तेव्हा आपल्याला तो ओळखायला शिकलं पाहिजे. त्यामुळे घाबरू नका, कारण येणारी प्रत्येक घटना तुमच्यासाठीच आहे. तर मित्रांनो, ही होती तूळ राशीची अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेतील नऊ मोठ्या बदलांची सविस्तर माहिती. या तीन दिवसात तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.